त्यांच्याकडेच बघत होता. काय रुबाबदार दिसत होता Anil. White shirt, black pant, gel न लावता पण व्यवस्थित सेट असलेले त्याचे केस आणि डोळ्यावर गॉगल. आहा, बघणारा मोहित होऊन जाईल त्याचं ते रूप आणि त्याचा रुबाब. पण इथे सदाशिव सदाशिवरावांचा मात्र श्वास घशात अडकत होता त्याला समोर बघून आणि डोळे आता फक्त बाहेर यायचे बाकी होते. हा, इथे कसा काय? स्वतःच्या काळजावर हात ठेवत ते समोरून त्यांच्याकडेच चालत येत असणाऱ्या अनिलला बघत बोलतात. जशी जशी त्यांची पावलं पुढं पडत होती तसं तसं सदाशिवरावांचं काळीज भीतीने थरथरत होतं, जोरजोरात धडधडत होतं. अनिलचा त्यांच्या चेहऱ्यावर मात्र बेमिसाल किल्लर स्माईल होती. तो आता चालत त्यांच्यासमोर येत ऐटीतच उभा राहतो. डोळ्यांवरचा गॉगल हटवत तो दोन्ही हात पॅन्टच्या खिशात घालून त्यांच्या नजरेला नजर भिडवतो. काय मग सदाशिवराव, कसे चाललेत दिवस म्हातारपणाचे? तब्येत पाणी सगळं ठीक आहे ना? नाही, आता कितीही झालं तरी उतार वय तुमचं. आज आहे तर उद्या नाही, म्हणून फक्त आपुलकीने चौकशी करायला आलो होतो. अनिल साळसूदपणाचा आव आणत त्यांच्याशी बोलू लागले लागतो. पण सदाशिवराव मात्र त्याच्या या बोलण्याने चांगलेच रागात येतात. मला तुमच्या आपुलकीची गरज नाहीये सरपंच साहेब. तुमचा सासरा तुमच्याशिवाय दुबळा आहे तर जाऊन त्याची काठी बना. हा सदाशिवराव एवढा कमजोर नाहीये की त्याला बाहेरच्या माणसांच्या आधाराची गरज पडेल. त्याचनंतर मात्र सदाशिवराव ते सदाशिवराव. कोल्ह्याची जात ती शेवटी नीचपणा काय सोडणार नाही. त्यांचं बोलणं ऐकून अनिल मात्र हसायला लागतो. तर कीच येत होती कीव येत होती त्याला त्याला आता सदाशिवरावांची रावांची. एवढे चान्स दिले त्यांना तरी त्याने सुधारण्याचं पण नाहीच. कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, कितीही नळीत घालून ठेवा ते काय सरळ होणार नाही. हेच चुकतं तुमचं सदाशिवराव. तुम्ही ना समोरच्याला खूपच कमजोर समजता आणि मग नंतर अशी पश्चाताप करायची वेळ येते तुमच्यावर. अनिल त्याच्या खांद्यावर असलेल्या हा त्यांचा फडा व्यवस्थित करत त्यांना बोलतो. सदाशिवराव मात्र त्याच्याकडेच बघत राहतात. त्यांना हेच समजत नव्हतं की तो नक्की कशाबद्दल बोलत आहे. हाच विचार करत आहात ना सदाशिवराव की त्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर तुमच्या सह्या झाल्या कशा? अनिल अलगद एक पाऊल त्यांच्याकडे टाकत कानात बोलतो. तर सदाशिवराव घाबरून घाबरून आवंढा गिळतात. त्यांच्याकडे बघतात. अचूक ओळख होत अनिल अनिलने. म्हणजे हा सुद्धा तुमचा डाव होता? सदाशिवराव घाबरून त्याला विचारतात. यावर अनिल हसतच मिश्किलपणे डोळे मिचकावतो. ज्यामुळे सदाशिवराव चांगलेच खिजळतात. रागात डोळे मोठे करून ते त्यांच्याकडेच बघू लागतात. तसं अनिल त्यांना चिडलेला चेहरा बघून परत बोलू लागतो. तर झालं असं सदाशिवराव, तुम्हाला आठवतंय तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेला होतात तर माझ्या विरोधात कंप्लेंट करायला. माझ्या विरोधात कंप्लेंट तर झाली आहे, पण उलट तुमच्यावरच अश्रू नुकसानीचे बिल फाडण्यात आलं होतं. तेव्हा तिथे तुमच्याकडून काही पेपर्सवर सह्या घेतल्या होत्या, आठवलं? अनिल बोलतच त्यांच्याकडे बघतो. तर सदाशिवराव काहीच आठवण्याचा प्रयत्नच करत असतात. तर हे कागदपत्र अब्रू नुकसानीचे केसचे नव्हते, तर तुमच्या प्रॉपर्टीचे होते. आता सांगा बरं, मग तुम्ही स्वखुशीने सगळी प्रॉपर्टी काकांच्या नावावर केली की नाही? अनिल बोलतच त्यांच्या भोवती गोल फिरून घर परत त्यांच्यासमोर येऊन उभा राहतो. चिडवत होता जणू तो म्हाताऱ्याला. आणि म्हातारं पण जमा चिडलं होतं बरं सगळं सत्य ऐकून. तू? बोलतच ते हातातील काठी अनिलवर उगारतात. पण अनिल ती काठी हवेतच पकडतो आणि अक्षरशः ती काठी त्यांच्या हातातून खेचून काढतो. बोललो होतो ना, माझा एक वार तुम्हाला सहन होणार नाही. आता तुम्ही तुमच्या घरात फक्त आवाज वाढून दाखवा. या अनिलला उगाच वाघ म्हणत नाहीयेत. मी माझ्या गावातच नाही तर दुसऱ्याच्या इलाक्यात जाऊन पण शिकार करून घेतो येतो, जशी तुमची केली. सुधरा ओ सुधरा सदाशिवराव, नाही तर याच्यापेक्षा वाईट सवय करेन मी तुमची. अनिल पण आता त्याची धारदार नजर त्यांच्यावर रोखत रागातच दात ओठ आवळत त्यांना बोलतो आणि स्टाईलमध्ये परत डोळ्यांवर गॉगल पकडून चढवून निघून जातो. तर सदाशिवराव बघण्याखेरीज दुसरं काहीच करू शकले नव्हते त्याला. डावच असा रचला होता की अनिलने चारोखाने चित्त झाले होते. सदाशिवराव त्यांच्यातच आखडतात. खेळ अजून संपला नाहीये अनिल यादव. या गोष्टीचा बदला हा सदाशिवराव सूतसमेत वसूल करून घेईल तुझ्याकडून. माझ्याच घरात मला अश्वित आश्रित बनवून ठेवलंस ना तू, तर याद राख, तुझी अशी अवस्था करीन ना की आयुष्यभर रडत राहशील तू.
बाईकवरून जाणाऱ्या अनिलकडे बघत मनातच सदाशिवराव बोलतात. डोळे तर असे लाल भडक झाले होते की जणू आग उतरली होती. त्यांच्या नजरेत पण प्रण केला होता जणू त्यांनी की अनिलला आणि दामिनीला बरबाद केल्याशिवाय प्राण सोडणार नाहीत ते. त्यानंतर काही दिवसांनी आज भानुदास आणि त्यांची पूर्ण फॅमिली यादवांच्या घरी आले होते. आज कोमल आणि रोहनच्या लग्नाची तारीख ठरवणार होते. गावातलेच ब्राह्मण काका पण होतेच. बोलणी चालू झाली होती. ब्राह्मण काकांनी तीन चार मुहूर्त काढले होते. आता यातून त्यांना एक तारीख फिक्स करायची होती. हे बघा सरपंच, एक दोन आठवड्यांनी आहे आणि बाकी सगळे एक दोन महिन्यांनी. तुम्हाला कोणतं सोयीस्कर आहे? ब्राह्मण काका बोलतात. तसे सगळे एकमेकांकडे बघू लागतात. अनिल दादा, आप्पा, मला काहीतरी बोलायचं आहे. आम्ही ठरवलं आहे की दामिनी वहिनी आल्याशिवाय लग्न करायचं नाही, तर आपण वहिनी आल्यानंतरच डेट फिक्स करू. कोमल पुढे येत बोलते. तिच्या या विचारावर सगळेच तिच्याकडे कौतुकाने बघू लागतात. ठीक आहे, दामिनीचं ट्रेनिंग अजून महिनाभर बाकी राहिलं आहे, तर आपण नंतरचीच तारीख फिक्स करू. अनिल पण हलका हसत सगळ्यांना बोलतो. गुरुजी, तुम्ही महिन्यानंतरची तारीख सांगा जी आधी येत असेल, म्हणजे कसं लग्नाची बाकी तयारी करायला वेळ भेटेल ना. अनिल नंतर ब्राह्मण काकांना बोलतो. सगळ्यांच्याच सहमतीने एक तारीख फिक्स केली जाते. लग्नाचा आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर मात्र ओसंडून वाहत होता. त्या सगळ्यांना बघत अनिलला मात्र दामिनीची कमी भासू लागते. तर दामिनी, आज तू इथे असतीस तर तुला पण खूप आनंद झाला असता आणि तुझ्या हातचा शिरा करून सगळ्यांचं तोंड गोड केलं असतं तू. I miss you Damini, very badly. Please लवकर ये. मनातच तिला साद घालत अनिल बोलून जातो आणि फोनच्या वॉलपेपर असलेला तिचा फोटो बघून त्या फोटोवरून हात फिरवतो. खरंच खूप मिस करत होता तो तिला. आता त्याच्या सहनशक्तीचा अंत होत आला होता. अजून एक महिना काढायचा होता त्याला तिच्याशिवाय. पण आता महिन्याभरासाठी तो त्याचा संयम ढळू देणार नव्हता. अहो, महिनाच आहे आपल्या हातात फक्त. सगळी तयारी कशी करायची एका महिन्यात? कपडे, दागदागिने, एकुलती एक पोर आहे आपली.
काही कमी राहायला नको आपल्याकडून. अनिल दामिनीच्या विचारात हरवला होताच की त्याच्या कानावर राजश्रीचं बोलणं पडतं. त्या भानुदास यांच्याशी बोलत होत्या. मामी, लग्नाच्या तयारीची काळजी करू नका तुम्ही. सगळी तयारी होऊन जाईल. मी आहे ना. मी पण तर तुमचा मुलगाच आहे की. अनिल त्यांच्या जवळ जात त्यांचे हात हातात घेत बोलतो. नाही, तू आमचा मुलगा नाहीस, त्या बोलतात. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.